नमस्कार मंडळी, विमीस खाद्ययात्रामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालाय, उष्मा वाढतोय, घामाच्या धारा सुद्धा व्हायला लागल्यात. पण या सगळ्या उकाड्यात उन्हाळ्यात दिलासा देणारी वर्षातून एकदाच मिळणारी गोष्ट म्हणजे आंबे फणस यांचा सीझन. सीझनची पहिली फणसाची भाजी आज आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. तर फणसाची भाजी कशी करायची ते आज माझ्या सासूबाईंकडून आपण शिकूया. आणि त्यांची एक मस्त अशी ट्रिक आहे फणस कापायची, ती ट्रिक सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. ही भाजी कशी करायची, ही ट्रिक कोणती ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक शेअर करा. विमीस खाद्ययात्रा हे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. काय मग आज काय जोरदार तयारी आहे. फणसाची भाजी म्हटलं की आपल्याकडे अगदी सोहळाच असतो नाही?
हो, आणि सगळ्यांना आवडते म्हणजे. आणि माझं असं मत आहे की सीझनच्या सगळ्या भाज्या करून खाव्यात, एरवी खाता येत नाहीत त्या म्हणून.
हो बरोबर आहे. आणि ही एकदाच वर्षात एकदाच आपल्याला मिळते.
हो, आणि तेव्हा मला फणस हा चिरता येत नव्हता, तेव्हा सासूबाई चिरून द्यायच्या फणस, कारण ते थोडं चिरण्याचं एक कौशल्य पण आहे आणि खिसखिसीचं काम आहे. पण आज मी तुम्हाला जे दाखवणार आहे ते फणस त्याचे तुकडे करून वाफवून कशी करायची ते आपण दाखवणार आहोत.
कष्टाचं काम. येस, हो. आता साहित्य बघूया.
हो चालेल.
एक छोटा फणस घेतलाय, याला कुयरी असंही म्हणतात.
आता फणसाच्या भाजीला व्यंजन लागतं, त्यासाठी मी हे कोरडे हरभरे आहेत, परंतु असे वापरता येत नाही, त्यासाठी आदल्या दिवशी रात्री मी भिजत टाकलेत आणि ते भिजलेले हरभरे आपण आता भाजीत घालणार आहोत. हा गूळ घेतलाय, नंतर लाल मिरच्या फोडणीत टाकण्यासाठी तेल आहे आणि वरून घालण्यासाठी नारळ, आणि शिजताना पण मी थोडा टाकते म्हणजे त्याची चव येण्यासाठी.
ओके.
हां, नाही नाही, नारळ आणि भरपूर पाहिजे त्याला.
नारळाशिवाय मजा नाही ना? आता
आता आपल्याला भाजीला जेव्हा आपण फोडणी करतो त्यासाठी मोहरी, जिरं, हळद, नंतर फोडणी थोडंसं लाल तिखट खमंगपणासाठी, कारण ऑलरेडी आपण लाल मिरच्या घालतोय, पण थोडंसं खमंगपणा येण्यासाठी फोडणीत हिंग आणि चवीनुसार मीठ.
अच्छा, ते फोडणीतच घालायचं. ओके. मला आता असं विचारायचं आहे की आपण तर हरभरे घालतोय आता ह्याच्यामध्ये, अजून काय वेगवेगळं व्यंजन ह्याच्यात घालू शकतो आपण?
त्याच्यासाठी आपण एकतर डाळिंब्या चालतात, वालाच्या सोललेल्या डाळिंब्या, किंवा चवळी घालू शकतो, किंवा दाणे पण चालू शकतात.
अच्छा. हम्म.
उपासाची करतो तर दाणे आवर्जून घालायला लागतात, आणि अशी तेलावरची केली तरी दाणे घालून पण चालते.
हा,
आणि व्यंजनाशिवाय ह्या भाजीला मजा नाही.
मजा नाही. आई माझी दाणे घालून करायचे. दाणे भिजवायला लागतात ना पण?
हो, रात्री भिजत ठेवायचे म्हणजे चांगले शिजतात ते.
ओके.
चवळी काय व्यंजन घालायच्या ज्या गोष्टी आहेत त्या रात्री भिजत घातल्या की त्या चांगल्या फुलतात, म्हणजे शिजायला थोडी मदत होते त्याची.
अच्छा, म्हणजे थोडंसं प्लॅन करायला पाहिजे आधी.
हो, डाळिंब्याचं तर मग घालायचं असेल तर ते दोन दिवस आधी आपण तयारच ठेवायला पाहिजे.
फणस कसा चिरायचा ते तुमचं एक जे वेगळं टेक्निक आहे ते आता तुम्ही आम्हाला दाखवा.
हां,
तर आपण फणस चिरायला घेऊया.
चालेल.
तुम्ही असा डायरेक्ट घेतलाय ना, तेल वगैरे आता काही लावलेलं दिसत नाहीये.
नाही लावलं. माझी जरा थोडी वेगळी पद्धत आहे, कारण फणस चिरणं हा सुद्धा एक कौशल्याचा भाग असतो. कुयरी आणली की ती धुवून धुतली की <clears throat> अशा प्रकारे तुकडे करायचे.
जनरली मी जेव्हा जेव्हा पाहिलंय फणस बारीक बारीक चिरूनच ते आपण टाकतो, त्यामुळे प्रत्येक वेळी तेल घ्यावं लागतं हाताला.
हा, तेलाचा हात लावायला लागतो. आणि ही जी पाव असते ती कडक असते, ती नंतर आत्ता काढायला सोयी नाही पडत, ते नंतर काढता येते सोपं.
हम्म. हा, आता हे बघा, हे असे,
असे आपण तुकडे करून घेतलेले आहेत त्याचे, तर ह्याच्यात सोपं जातं करायला.
मग आता हे एवढे मोठे जे तुकडे केले ते आपण आधी उकळून घ्यायचे.
हा, कुकरला दोन तीन चार शिट्ट्या करून उकडून घ्यायचे आपण.
याला व्यंजन म्हणून आपण जे जे पदार्थ सांगितले या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर काही वेगळे घालत असतील पदार्थ तर ते आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा,
नक्कीच
आम्ही त्या पद्धतीने पण करून बघू भाजी.
करून बघू. हे असं चांगलं शिजलंय आता आपलं.
हम्म.
हे असे आपले हरभरे पण चांगले मऊ झालेत. आता हा फणस आपल्याला चिरायचा आहे, पण हा आता गरम आहे, तो थोडासा कोमट झाला की चिरायचा आहे. गूळ, तेल आणि नारळ या तिन्ही वस्तू फणसाच्या भाजीला व्यवस्थित लागतात.
हम्म.
तेल किंवा गूळ कमी चालत नाही, नारळ पण कमी चालत नाही, म्हणजे व्यवस्थित नेहमी फोडणी करतो त्याच्यापेक्षा थोडं जास्ती प्रमाणात तेल लागतं त्याला.
हम्म.
आता हा मी चिरते. आता हा चिरायला सोपा म्हणजे हे साल असं अगदी अलगद बाजूनी आपल्याला सगळं काढता येतं असं. आणि मेन म्हणजे हाताला काहीही चिकट लागत नाही. आणि आता हा हा जो मधला भाग आहे ह्याला पाव म्हणतात. तर ही जर कडक असेल तर आपण काढायची, आणि ही अशी जर मऊ असेल तर भाजीत घालून चालते असं.
अच्छा. ओके.
ही अशी मऊ आहे मग ही चालेल, पण फणस जर कोवळा असेल तर ती उपयोगात आणायची.
हा. हा.
आणि मग आता हे असे त्याचे आपण तुकडे करायचे.
मंडळी तुम्ही बघा, हा एक मस्तपैकी चिरला जातोय फणस. तो शिजल्यामुळे ही करामत होते नाही का?
हो, मऊ झाला असल्यामुळे फार जोर करायला लागत नाही. अशी आपली साल सगळी निघाली अशी.
ओके.
साधे आपण बटाटे उकडून कसे तुकडे करतो तसं होतंय असं.
अच्छा. नवनवीन रेसिपीज, रिव्ह्यूज, व्लॉग्स आणि इंटरव्ह्यूज बघण्यासाठी विमीज खाद्ययात्रा या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी फणसाची भाजी कराल तेव्हा या पद्धतीने फणस चिरा. तुमचं काम अगदी सहज, सोपं, सुटसुटीत होईल याची गॅरंटी. तुम्ही मगाशी उल्लेख केला की तुम्हाला तो चिरता येत नव्हतं म्हणजे, पण मग या पद्धतीने आपण फणस चिरावा किंवा ही ट्रिक तुम्ही कशी काय शिकलात?
हो हो. माझी एक भाचे सून आहे, ती सहज बोलता बोलता बोलली, मामी अगं कुकरमध्ये ह्याचे तुकडे करायचे, सुरण कसं आपण उकडतो तुकडे करून, तद्वत आपण याचे तुकडे करायचे आणि वाफवून घ्यायचा आणि मग चिरायची, म्हणजे हाताला चीक लागत नाही, सांडत नाही किंवा विळी खराब होत नाही असं. आणि मी ती वापरून बघितली ट्रिक आणि ती खरंच चांगली वाटली.
अच्छा.
त्यामुळे वेळ पण वाचतो.
हम्म.
आत्ताच्या पिढीला वेळ नसतो, त्या दृष्टीने त्यांनी असं रात्री कुकरमधनं फणस वाफवून ठेवला, चिरून ठेवला तर सकाळच्या घाईमध्ये पटकन त्यांना भाजी फोडणीस टाकता येऊ शकते.
हम्म.
म्हणजे हे चांगली गोष्ट आहे.
हो,
लहानांकडनं काही गोष्टी चांगल्या पण आपण आत्मसात केल्या पाहिजेत असं माझं मत आहे.
खरंच. मंडळी, यावर तुमचं काय मत आहे ते नक्की नक्की मला कमेंट करून सांगा.
आता आपली भाजी चिरून झाली आहे. आता आपण फोडणीला टाकायची आहे. हे मोठे दोन डाव तेल घातलंय. मग मोहरी, जिरं, हिंग, हळद, खमंगपणासाठी थोडं लाल तिखट आणि लाल मिरच्या, हरभरे, म्हणजे आपण व्यंजन म्हणून जे वाफवून घेतले ते हरभरे आधी टाकले आणि मग चिरलेला फणस टाकला, कारण ऑलरेडी तसं शिजलेलंच असल्यामुळे पाठोपाठ टाकलं ते. आता अशी आपण आसडून घेऊया, म्हणजे सगळीकडे सारखं लागेल त्याचं.
हम्म. हे आसडणं हा शब्द थोडासा नवीन आहे आपल्या सगळ्यांसाठी, आमच्या सगळ्यांसाठी.
हा, अलीकडचा अलीकडच्या मुलींना नवीन आहे, ही पूर्वीची पद्धत आहे.
हो.
भाजी अशी वाफवून घेतली की ती आसडाची पद्धत आहे, सगळं सारखं लागतं सगळ्याला. म्हणजे मी फोडणीत थोडं ओलं खोबरं टाकलंय, म्हणजे आता सध्या उन्हाळ्याचा सीझन आहे ना, त्यामुळे फोडणी टाकल्यामुळे ते खराब होण्याची क्रिया कमी होते.
हा. हम्म.
आता भाजी आपली ऑलरेडी तशी शिजलेलीच होती, मग त्या सगळी जरा परतून घेतली आणि आता आपण त्याला गूळ घातलाय.
अंदाजाने गुळ घातलाय.
हा, गूळ अंदाजाने, पण ह्याला गूळ, तेल आणि नारळ ह्या तिन्ही गोष्टी जरा जास्ती प्रमाणात, पण तुम्हाला गूळ कमी हवा असेल तर तुम्ही थोडा कमी घालू शकता. मग आमच्याकडे जरा जास्ती लागतं म्हणून मी थोडा जास्ती घातलाय.
म्हणजे माझ्या लक्षात आलंय की असं टप्प्याटप्प्याने याच्यात मस्तपैकी खोबरं पेरणी चाललेली आहे नाही.
हा, भाजी पूर्ण तयार झाली आहे. आता आपण ही बाउलमध्ये काढून घेऊयात. तयार झाली आहे भाजी आता आपली.
खऱ्या अर्थाने ही सोपी आणि सुटसुटीत झाली भाजी.
हो,
चिरण्याची प्रोसेस सोपी झाली,
सोपी झाली. कुकरमध्ये वाफवल्यामुळे एकदम फोडणीच टाकता येते आपल्याला.
शिजण्याची क्रिया झाली. हा,
आणि वाढायच्या वेळेला जनरली आपण वरनं खोबरं घालतो.
खोबरं.
फणसाच्या भाजीला खोबरं कोथिंबीर असं नाही म्हणत. जसं आपण कोरड्या डाळिंब्यांना म्हणतो खोबरं कोथिंबीर वरनं घालूया, तसं ह्याला नाही पद्धत.
हा, हे वेगळे पण आहे म्हणजे या भाजीचं, याला काही कोथिंबिरीची काही गरज नाही.
हो, आणि कढीपत्त्याची पण गरज नाही.
येस. आहा, दिसते तर एकदम छान.
हो ना,
त्याचा रंग सुद्धा तुम्ही म्हणता तसा अगदी आयडियल रंग आलेला आहे.
आयडियल अगदी. हा,
वास बीस एकदम छान आहे, तर एकदम पटकन चव घेऊन बघते मी.
बघ
हम्म,
नेहमीसारखी झाली.
मस्त, एकदम परफेक्ट, अल्टिमेट चव एकदम अफलातून आहे.
हम्म.
अगदी नेहमीप्रमाणे, नेहमी नेहमीसारखी चव आहे, अगदी
हम्म.
अप्रतिम झालेली आहे. मेन म्हणजे हरभरे आणि फणस दोन्ही एकदम परफेक्ट शिजलेले आहेत,
हा हा हो ना, म्हणजे एकजीव चांगलं झालंय.
एकजीव झालेत चांगले. म्हणजे एक कमी जास्त झालं तर मजा आली नसती खायला.
तर मग सुटीर राहतं आणि ते खाण्याची गंमत जाते, मग जाते.
हम्म, गंमत जाते.
आता मी ज्या पद्धतीने भाजी चिरली आहे तशी जर तुम्हाला ती पद्धत आवडली असेल ना तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा
येस. तर मंडळी, खरंच खूपच सोपी आहे ही पद्धत. तुम्ही पटापट ही रेसिपी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा.
आणि बेल दाबायला विसरू नका.
Yes, so all the best. आणि आता तुम्ही पुढे पण अजून एकदा भाजी करू ना, ती अशी शेंगदाणे किंवा वेगळा काहीतरी घालून करा.
हो हो करूया ना, कारण आता काय ह्या सीझनला आपण दोन तीनदा करतोच.
तेच म्हटलं.
एकदा डाळिंब्या घालू करू, एकदा दाणे घालून करू, आणि उपवासाचे पण करता येईल ना आपल्याला.
हा, खरंच आता
फणस उपवासाला चालतो, दाणे घालून तशी पण एक तुपावरची करता येईल.
नक्कीच नक्कीच.
हम्म.